आषाढी एकादशीपासनं चातुर्मासाला सुरुवात होते आणि असा हा चातुर्मास यंदा सुरू झालेला आहे. आषाढ शुद्ध एकादशीपासून कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत किंवा आषाढ पौर्णिमेपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत होणाऱ्या या चार महिन्यांच्या काळास चातुर्मास असं म्हणतात. आणि या चार महिन्यांमध्ये काही गोष्टी आवर्जून कराव्या असं सांगितलं जातं, तर काही गोष्टी अजिबात करू नये असंही सांगितलं जातं. पण नक्की काय करावं आणि काय करू नये या बाबतीत मात्र बराच गोंधळ अनेकांच्या मनात आढळतो. म्हणून आजचा हा व्हिडिओ जो तुम्हाला सांगणार आहे चातुर्मासात नक्की कुठल्या गोष्टी कराव्या आणि कुठल्या गोष्टी अजिबात करू नये, कुठली धार्मिक कार्य करावी, कुठली शुभ कार्य अजिबात करू नये. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मनुष्याचं एक वर्ष ही देवतांची एक रात्र असते असं म्हणतात. दक्षिणायन ही देवतांची रात्र असून उत्तरायण हा देवतांचा दिवस असतो. कर्क संक्रांती उत्तरायण पूर्ण होतं आणि दक्षिणायन सुरू होतं, म्हणजेच देवांची रात्र चालू होते. कर्क संक्रांत आषाढ मासात येते, म्हणूनच आषाढ शुद्ध एकादशीस देवशयनी एकादशी म्हटलं जातं, कारण या दिवसापासून देव झोपी जातात अशी समजूत आहे. कार्तिक शुद्ध एकादशीला देव उठतात म्हणून तिला प्रबोधिनी एकादशी किंवा देवउठणी एकादशी असं सुद्धा म्हणतात. आता तसं पाहिलं तर दक्षिणायन सहा मासाचा असल्यामुळे देवांची रात्र ही तेवढीच असायला हवी, पण प्रबोधिनी एकादशीपर्यंत चारच महिने पूर्ण होतात. याचाच अर्थ असा की एक तृतीय रात्र त्यांची शिल्लक आहे, तोच देव जागे होतात आणि आपले व्यवहार करू लागतात. नवसृष्टी निर्मित हे ब्रह्मदेवांचे कार्य चालू असताना पालन करता भगवान श्री हरिविष्णू निष्क्रिय असतात, म्हणून चातुर्मासास विष्णू शयन असंही म्हटलं जातं. तेव्हा श्री हरिविष्णू क्षीरसागरामध्ये शयन करतात असंही समज आहे. चातुर्मासास म्हणजे चार महिने, आषाढाचे वीस दिवस, मग श्रावण, भाद्रपद, आश्विन हे तीन पूर्ण महिने आणि कार्तिक महिन्याचे पहिले अकरा दिवस. भारतीय उपखंडात हा काळ मोसमी पावसाचा असतो. आषाढ शुद्ध एकादशीला सूर्य मिथुन राशीत येतो तेव्हा चातुर्मासाची सुरुवात होते. आषाढ शुद्ध एकादशीला पद्म एकादशी किंवा देवशयनी एकादशी असंही म्हणतात. कार्तिक शुद्ध एकादशीस चातुर्मास संपतो. ही झाली चातुर्मासाबद्दलची प्राथमिक माहिती. यंदा दोन हजार चोवीसमध्ये सतरा तारखेपासून हा चातुर्मास सुरू होतोय, कारण सतरा तारखेला आहे आषाढी एकादशी. आता बघूया चातुर्मासात काय करू नये. तर चातुर्मासातील चार महिन्यांमध्ये शुभविवाह, साखरपुडा यासारखी शुभ कार्य करू नयेत. दुसरी गोष्ट म्हणजे नवीन घराचा गृहप्रवेशही चातुर्मासात केला जात नाही. चातुर्मासाच्या काळात आपण आपल्या सून किंवा मुलीला निरोपही देत नाहीत, ते अशुभ मानलं जातं. तसंच चातुर्मासामध्ये मुंडन, उपनयन संस्कार करणं सुद्धा निषिद्ध आहे. चातुर्मासात नवीन दुकान, नवीन काम करणंही टाळावं. पण मग चातुर्मासात नक्की करायचं काय? तर चातुर्मास काळामध्ये शिवपरिवाराची पूजा केल्यानं मनोकामना पूर्ती होते. चातुर्मासामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करावं, रोज स्नान करून पूजा करावी.
त्याचबरोबर ध्यान, जप, तपश्चर्या, व्रत, वैकल्य हे सगळं चातुर्मासाच्या काळामध्ये आवर्जून करावं. म्हणून तर चातुर्मासात वेगळी व्रतं सांगण्यात आलेली आहे. चातुर्मासामध्ये कुठला ना कुठला तरी नियम करावा आणि पाळावा. आपल्या मनाची शुद्धी व्हावी. हे चातुर्मासाचे चार महिने असतात. ते ईश्वराला समर्पित करून त्याप्रमाणे आचरण ठेवावं. चातुर्मासाच्या काळामध्ये मांस आणि मद्य याचं सेवन करू नये. कांदा, लसूण अशा तामसी गोष्टीचंही सेवन करू नये. सात्विक आहार घ्यावा, जेणेकरून आरोग्य चांगलं राहील आणि मनाची चंचलता कमी होईल. आता सर्वसाधारणपणे चातुर्मासात जी व्रतं केली जातात त्यामध्ये पर्णाभोजन अर्थात पानावर जेवण करणे, एक भोजन एक वेळा जेवण करणे किंवा याचित म्हणजे न मागता मिळेल तेवढंच जेवणे, एक वाडी म्हणजे एकदा सर्व पदार्थ वाढून घेणे आणि तेवढंच खाणे, मिश्र भोजन म्हणजे सर्व पदार्थ एकदम वाढून घेऊनच त्याचा काला करून जेवणे असे भोजनाचे नियम करता येतात. कित्येक स्त्रिया चातुर्मासामध्ये धरणे पारणे नावाचं व्रतही करतात. त्यात एक दिवस भोजन आणि दुसऱ्या दिवशी उपवास असा कडक नियम असतो. असे सतत चार महिने केले जाते. कित्येक स्त्रिया चातुर्मासात एक किंवा दोन धान्यावरही राहतात, एक भुकत राहतात. या सगळ्यांचा हेतू एकच आहे की माणसाचं मन पूर्णतः ईश्वर चरणी लावावं. त्यासाठी बाकी सगळ्या गोष्टी कमी करून टाकाव्या. जिभेची आणि मनाची चोचले न पुरवता जेवढं शरीराला आवश्यक आहे तेवढाच आहार घेऊन संपूर्ण दिवस ईश्वर चिंतनात व्यतीत करावा, असा चातुर्मासाचा हेतू असतो. आता असं सगळ्यांनाच कडक व्रत करणं शक्य नसतं, म्हणूनच अनेक जण काही पदार्थ सोडून देतात. जसं की चातुर्मासामध्ये वांगी, कांदा, लसूण, पांढरे पावटे, घेवडा, चवळी या गोष्टी खाल्ल्या जात नाहीत. तशीही ही यादी खूप मोठी आहे, पण नीट लक्ष दिलं तर लक्षात येईल की बरेचसे पदार्थ यातले वातूळ आणि आंबट आहेत, जे पावसाळ्यात आरोग्याला त्रासदायक असतात. म्हणून चातुर्मासामध्ये भोजन संबंधित नियम पाळले जातात. चातुर्मासाचा एकच हेतू आहे की आपलं आरोग्य चांगलं राहावं, मन शुद्ध व्हावं आणि त्याचबरोबर आपली ईश्वराप्रती असणारी भक्ती वाढावी. म्हणूनच हल्लीच्या धकाधकीच्या जीवनात चातुर्मासाचे फार कडक नियम पाळायला जरी तुम्हाला नाही जमलं तरी काही गोष्टींचं पालन तुम्ही नक्कीच करू शकता. जसं की कुठल्याही प्रकारच्या व्यसनापासून दूर राहायचं, मांस आणि मदिरा याचं सेवन नाही करायचं, त्याचबरोबर आरोग्यदायी आहार घ्यायचा, सगळ्यात महत्त्वाचं घरचं जेवण करायचं. या सगळे छोटे छोटे नियम पाळले तर आपलं आरोग्यही चांगलं राहील. त्याचबरोबर आरोग्य चांगलं राहिलं तर मनही आनंदी राहील. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.